आप देख रहे हैं aakrani express news channel. ऐसी ही खबरें देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब और लाइक करें. देखते रहें बड़ी खबरें. नंदुरबार जिल्ह्यामधील धडगाव तालुक्यातील घाटली या गावात एक मोठी बातमी आली आहे. तिथे एक जंगली प्राण्यांनी महिलावर हल्ला केला आणि तिथले गावकरी किंवा आपले घरातले लोकांनी आरोडी मारल्यानंतर महिलाला सोडून ते पळालं, असे काही घटना झाली आहे. गंभीर जखमी झाले आहे महिला आणि ते रात्री कोंबड्या पकडण्यासाठी आलेल्या जनावरावर तिने आरोडी मारल्यानंतर तिच्यावर झपाटा मारल्या आणि महिला गंभीर जखमी. तिला काही लोकांनी बघितल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलमध्ये भरती केले आणि ते आता गंभीर रूपाने जखमी झाले आहे. दोन दिवस झाले. आता घाटलीमध्ये दोन दिवसात दोन तीन लोकांना त्यांनी गंभीर रूपाने जखमी केले आहे. तर तिथल्या लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. ते दोन तीन दिवसानंतर आता घाबरून फिरत आहे आणि या जंगली जनावरावर काही उपाय केला पाहिजे असं त्यांच्या गावकऱ्यांची मागणी आहे. तर प्रशासन काहीतरी करायला पाहिजे आणि हे जंगली जनावरावर नियंत्रण केले पाहिजे. तिथे काही गंभीर रूपावर त्यांच्या नुकसान झाले आहेत. महिला पिठावर आणि काही किडनीच्या ठिकाणी सुद्धा जखमी झाले आहेत आणि हात आणि पाय असे काही गंभीर रूपाने जखमी झाले आहेत.